नांदेडच्या शासकीय रुग्णालयातील 500 खाटांच्या विस्तारीकरणासह बिलोली येथे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल निर्मिती करा, केंद्रीय मंत्री नड्डा यांच्याकडे खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांची मागणी. श्री गुरु गोविंद सिंग जिल्हा रुग्णालय नांदेडचे 300 खाटांवरून 500 खाटांपर्यंत विस्तारीकरण आणि बिलोली येथे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल उभारण्याचा प्रस्ताव मंजूर करून त्यासाठी आवश्यक तो निधी उपलब्ध करून द्यावा. तसेच केंद्रीय सरकार स्वास्थ्य योजना CGHS allopathic wellness centre Nanded येथे सुरू व्हावं, अशी मागणी खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांनी केंद्रीय आरोग्य आणि परिवार कल्याण मंत्री JP Nadda यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केले. खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांनी मंत्री नड्डा यांची नुकतीच भेट घेऊन त्यांच्याशी विविध विषयांवर चर्चा करून नांदेड जिल्ह्यातील तीन आरोग्य प्रकल्प प्रस्ताव सादर केलेत. श्री गुरु गोविंद सिंगजी रुग्णालयातील आंतररुग्ण विभागाच्या मुख्य इमारतीच्या बांधकामासाठी प्रस्तावित 500 खाटांसाठीचं सुधारित अंदाजपत्रक रुपये 372 कोटी आहे. खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांनी महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकारच्या संयुक्त योगदानातून 372 कोटी रुपयांचं सुधारित अंदाजपत्रक मंजूर करून निधी उपलब्ध करावा, अशी विनंती केली. जिल्हा रुग्णालयात 500 खाटांचं विस्तारीकरण प्रस्ताव महाराष्ट्र शासनाद्वारे प्रकल्प अहवाल तयार करून केंद्र सरकारकडे पाठवण्यात यावा, असा आदेश देण्यात आला. दुसऱ्या महत्त्वपूर्ण प्रस्तावासंदर्भात खासदार डॉक्टर गोपछडे यांनी बिलोली तालुक्यातील विविध गावातील नागरिकांच्या आरोग्याच्या अनेक अडचणी असून अनेकांना उच्च दर्जाची आरोग्य सेवा या परिसरात उपलब्ध नसल्यामुळं रुग्णांची हेळसांड होत असल्याचं मंत्री नड्डा यांच्या निदर्शनास आणून दिलंय. बिलोली तालुका अनेक ग्रामीण भागात जोडणारे महत्वाचं स्थान असून महाराष्ट्र, तेलंगणा, कर्नाटक सीमेवर असलेला तालुका आहे. या ठिकाणी हजारो मजूर, कामगार, शेतकरी कुटुंब वास्तव्यास आहेत. या परिसरातील मागासलेपणामुळे आर्थिक परिस्थिती अत्यंत बिकट असल्यानं अनेक कुटुंबांमध्ये विविध आजारांच्या समस्या असून या आजारावर उपचार करण्यासाठी त्यांना त्या परिसरामध्ये उच्च दर्जाची रुग्णसेवा उपलब्ध नाही. या परिसरातील गोरगरीब रुग्णांसाठी उच्च दर्जाची रुग्णसेवा मिळावी या हेतूनं या तालुक्याचे भूमिपुत्र या नात्यानं खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांनी या परिसरात सर्वसामान्यांसाठी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल उभारण्यात यावं, यासाठी केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री जगत प्रकाश नड्डा यांच्याकडे मागणी केली आहे. त्यास त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिलाय. स्वतः डॉक्टर असलेले खासदार गोपछडे यांना या भागातील सर्वसामान्यांची जाण आहे. येणाऱ्या काळात या परिसरातील जनतेसाठी उच्च दर्जाचं मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल निर्माण होईल, असा विश्वास खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांनी व्यक्त केला. जनतेचा आवाज 24x7 न्यूजसाठी नायगाव प्रतिनिधी धम्मदीप भद्रे कांडाळकर.